एस सी कॅटेगरीमध्ये बसणारे जे ओरिजिनल लोक म्हणजे जे आज जाती आहेत त्यातल्या कुणालाही उमेदवारी मिळाली तर त्याचं आम्ही स्वागत करतो. आता गेल्या वेळेला सुद्धा एस सी समाजावर अन्यायच झाला आहे. ते जय सिद्धेश्वर एस लादतंय.
भाजप लागतंय म्हणायचं का तुम्हाला?
गेल्या वेळेलाही भाजपनं जय सिद्धेश्वरची उमेदवारी ही लादलेली उमेदवारी आहे, टेक्निकली सर्टिफिकेट काढून, काय डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून. तसंच हे जानकरांचं बी आहे. हे खरंच एस सी आहेत का, आ, का त्यांनी सर्टिफिकेट मिळवलं आहे? तर त्यांनी सर्टिफिकेट फक्त मिळवलं आहे.
मग भाजप
नाही, भाजपला ओरिजिनल उमेदवार मिळतो आहे, पण त्यांना ओरिजिनल एस सीचा उमेदवार घ्यायचा नाही. आमचं काय मत आहे की तिथला जे कोणी का असेल तो क खरा एस सीचा कॅन्डिडेट पाहिजे. हां, ॲडजस्टमेंट नको आहे.
आता आमच्या समाजात भरपूर नेते मंडळी आहेत, परंतु टेक्निकली जे पैसे देऊन स- ज्यांनी एस सी सर्टिफिकेट काढलेलं आहे एस सी कास्टचे, तो उमेदवार तर आम्हाला चालणारच नाही मेन म्हणजे.
बर बर बर
आणि जो समाजासाठी ज्यांनी भूमिका जाहीर केलेली आहे, म्हणजे समाजात जो चळवळीमध्ये आहे तोच आम्हाला नेता पाहिजे.
बर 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 बर
पैशा जोरावर आलेला नेता आम्ही काय सहन करणार नाही त्याला. शंभर टक्के त्यांनी जर अभ्यास केला तर शंभर टक्के त्यांना उमेदवार एस सीचा मिळून जाईल. पण त्यांना द्यायचीच भूमिका नसेल तर शेवटी राजकारण हे राजकारणच केलं जातं समाजाबरोबर.
बर बर बर
त्यांनी आता तयार केलेले उमेदवार आहेत सध्या. माझ्या या उत्तम जानकर असतील, विजयकुमार देशमुख असतील, हे त्यांनी काढलेत. बाबा जय सिद्धेश्वर महाराजाला आपण उभा केलं तर असं कार्ड काढून. आता असं आहे की ते काढून आता ह्यांना जर उमेदवार मिळत असेल तर त्याचा वेगळा परिणाम होणार आहे इलेक्शन.
आता आम्ही बघितले दोन हजार एकोणीस नंतर एकोणीसपासून की आज जय सिद्धेश्वर खासदार साहेब ते अजून आमच्या गोपाळपूरला तुम्ही विकासाबाबतीत तुम्ही कधी बी हे करा, जय सिद्धेश्वर स्वामींनी गोपाळपूरचा खासदार फंडातून काही निधी, खासदार फंडातून सभा मंडप हे असा काही तुम्ही दाव ना आम्हाला, काय तुम्ही खासदारनं केलंय म्हणून आम्हाला गोपाळपूरला, आम्हाला ओरिजिनल आमचा एस सी समाजा हक्काचा माणूस पाहिजे.
आम्हाला बसवा की हरिजन लोक, महार मांग लोकांना.
बर.
आमच्या जातीचा कुठला बी उमेदवार करा.
हां, चालेल तुम्हाला?
हं. कुठला बी उभा करा उमेदवार.
बर.
हं.
म्हणजे
एस सीमधून जे आमचा उमेदवार असेल त्यांना आम्ही मतदान करू.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.